म विशाल संजितराव भोसले, राहणार सातेफळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. या परभणी जिल्ह्यामध्ये राहत असताना अनेक संकट आले आमच्यावर. मी पारधी समाजाचा आहे, कावलगाव सर्कलमध्ये राहतो आणि खूप संकट आले, एवढे संकट आले की असं वाटून जात होतं की जगण्यापेक्षा मरणं चांगलं राहील. मात्र तरी बी आपण असे विचार केला की मरून सतत मेल्याच्या नंतर हे काय पुन्हा अनेक आपल्यावर जे अन्याय व्हायलेत या लोकांचे, तर हे काय जाणार नाहीत, सतत चालूच राहणार आहेत अन्याय. मग हे अन्यायाला दाद देण्याकरता जीवन जगणं हे महत्त्वाचं आहे. मग ह्या असं करीत एक मी आता मी ड्रायव्हरकी केली, पंचवीस वर्ष झालं ड्रायव्हिंग केली आणि ड्रायव्हिंग करण्यामध्ये आता एक चार पाच वर्ष झालं, चार वर्षाचा अंदाजा झाला, एक पानपट्टी टाकली आणि तिथं काहीतरी बिडी गाडी सिगरेट तंबाखू विकायचं हा काय छोटासा धंदा सुरू केला, उद्योग सुरू केला. तर तरी बी त्याच्यामध्ये खूप अडथळे आले, एवढे अडथळे आले की सांगायचे नाही. गावकऱ्याचे अडथळे आले, सातेफळचे, कावलगाव, रुज, धानोरा, सोन्ना, चांगेफळ, पेनूर, या चुडावा, चुडावा पोलीस स्टेशन, ह्या लोकांचा खूप म्हणजे नी खूप त्रास दिला. आणि ह्या त्रास एवढा सहन केला की वारंवार सातत्याने आमच्या बायावर, हा बहिणीवर, असे बाई लेकी घरात असलेल्यावर खूप सातत्यानं काय बी वाईट वक्त बोलायचं, काय बी बोलून निघून जायचं, परत आणि घ्यायचं, पारधाने फलानं असं दिसताना काहीतरी म्हणून खूप सहन केलं. आणि खूप सहन केल्याच्या नंतर मग असं झालं की ते तर आम्ही यूट्यूबला बघितलं, तर यूट्यूबला बघितल्याच्या नंतर साहित्यिक Namdev Bhosale यांचा व्हिडिओ बघितला आणि याचं कामगिरी बघितली आणि यांची कामगिरी बघितल्याच्या नंतर मी त्यांना सातत्याने वारंवार वारंवार फोन करीत होतो. मात्र ते फोन काय लागत नव्हता, कधी लागत गेला कधी लागत नाही, तर ते काही कामामध्ये असतील म्हणून मी ते म-, फोनाचं, अं, बंद करीत गेलो. पुन्हा नंतर मला दोन महिने तीन महिन्यानं नंतर माझा संपर्क झाला. संपर्क झाल्यावर मी सगळे सांगितलं सरांना की सर म्हणलं माझं तर एकटं घर आहे, माझ्यावर खूप अन्याय व्हायला आहे आणि एवढा अन्याय व्हायला की असं वाटायला की विहिरीत जीव द्यावा नाहीतर फाशी घेऊन मरून जावं. पोलीसवाल्याचा आ, समाजाचा, हर एक समाजाचा माझ्यावर अन्याय व्हायला आहे, माझ्या बाई लेकीवर अन्याय व्हायला आहे, बायकोवर, लेकरावर, लेकराला शाळेत जाऊ द्यायचं नाही, लेकराला रस्त्याने गेलं तर मारायचं, शाळेत गेले तर अम, वेगळ्या प पद्धतीनं अ, मास्तर लोक बघायचे आणि समाजामधले लोक वेगळ्या पर परिस्थितीने वेगळ्या रूपानं बघायचे लेकरायकडं, त्याच्यावर अभ्यास अ, लक्ष ते अभ्यास करायले की नाही हे करायला याच्यावर लक्ष देत नव्हते. तरी आता मी कंटाळून, जीवाला कंटाळून मी सरांना फोन करून सराला मी बोलून घेतलं आणि तीन चार महिन्यानं अ, सर आम- आमचे Namdev Bhosale हे आमच्या घरी आले अ, सातेफळा का रुंज फाट्यावर आल्याच्या नंतर त्यांची सगळी परिस्थिती आमची बघितली आणि बघून त्या परिस्थितीला सरांना अ, त्यांच्या त्यांच्या जे मनामध्ये जे होतं जे त्याच्या इच्छेप्रमाणे मग एस पी साहेबाकड, डी एस पी साहेबाकड, पोलीस स्टेशन, तहसील, collector office, S D O अशा प्रत्येक प्रत्येक अम, ऑफिसला जाऊन त्यानं सगळ्या कर्मचाऱ्याशी मुलाखत घेऊन त्याच्यासह बातचीत करून अ, आमच्यावर जे अन्याय होत गेला, आमच्यावर जर अ, अत्याचार होत गेला आमच्या बाई लेकीवर, ते थांबवण्याचं अ, काम केलं. आणि आज बी आज आम्ही त्यांच्या मार्गामधून त्यांचे जे मार्ग दाखिले किंवा त्यानं जे हे कार्य केलं आणि ह्या कार्यामधून त्याला यश आलं आणि आमचं बी आता थोडंफार बऱ्यापैकी हाय चांगलं. म्हणून मी एक व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक ते नामदेव साहित्यिक Namdev Bhosale यांचा व्हिडिओ बघितला आणि या व्हिडिओ बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की काहीतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये एखादं फुलासारखं झाड आहे, फुलाचं झाड उगवलंय आणि त्या उगवत्या झाडाला, उगवत्या फुलाला आपण एक मी सोबत संपर्क केला आणि संपर्क करून जे बी आता जे आपल्यावर जे खोटे नाते गुन्हे करायचे पोलीसवाले, एल सी बी डिपार्टमेंट, साधे आमचे पोलीस चुडावा पोलीस स्टेशनचे किंवा दारू ब- कोणते बी येऊन लोक कार्यकर्ते, हर समाजाचा माणूस येऊन आपल्यावर अन्याय करीत गेला आणि अन्याय करत करीत गेल्या या या माध्यमातून आम्हाला एक सुचलं की नामदेव साहित्यिक Namdev Bhosale यांना संपर्क केला आणि मी म्हणलं की दोन तीन अ, मग फोन केल्याच्या नंतर सर मी म्हणलं आमच्यावर असा असा गुन्हा होत आहे, आमच्यावर खोटे नाटे गुन्हे करतात आणि आमच्यावर हे लोक आम आम्हाला राहू देत नाहीत. आमची स्वतःची थोडीशी जागा घेतलेली आहे आणि ह्या जागेमध्ये राहता असताना बी तर आम्हाला जनावरांहून बी जास्त अ, आम्हाला अं, त्याची वागणूक देत आहे. माणूस असताना बी माणसाची जाणीव असून बी माणसांचं माणसासारखं जगणं हे बिकट करून टाकलं होतं या समाजानं. म्हणून म्हणून नामदेवजी भोसले यांना फोन करून दोन चार महिने झालते तरी बी नामदेव अ, हो यांना वेळ भेटत नव्हता, म्हणून तरी बी त्यांना दोन चार महिन्यांना आपल्या इथं आले आणि येऊन त्यानं अ, त्याच्या त्याच्या परीनं त्यानं बघितलं हे वातावरण, इथलं परिसर कसा आहे आणि इथल्या लोकांची अ, वर्तणूक कशी आहे आणि हे लोक कोणत्या पद्धतीनं पारधी समाजावर अन्याय करतात आणि पारधी समाजाला अ, छेडखान करतात आणि धंदापाणी करून खाता असताना बी त्याच्यावर जनावरांची वागणूक देतात. म्हणून या माध्यमातून साहित्यिक Namdev Bhosale यांनी त्यांच्या परीनं अ, हर डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्याला किंवा ऑफिसरला त्यानं म- एक मिटिंग घेऊन, तेव्हा जयंत मीना साहेब होते, दोन तीन वर्षाची गोष्ट आहे, चार वर्षाची, त्या काळामध्ये सर येऊन आमचे हे मला आता एक चांगलं जीवन जगायचं किंवा चांगलं वागणूक अ, आता थोडीफार भेटायली. सगळ्यात मी श्रेय देतो की आमचे नामदेवजी भोसले यांना की ह्या ह्यांनी येऊन आम्हाला आमच्या लेकराला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं, आम्हाला प्लस आम्हाला धंदा पाण्याच्या प्रवाहामध्ये आणलं आणि जे बी काय आहे नामदेवजी भोसले सरांनी सगळं चांगलं केलं आमचं, म्हणून मी धन्यवाद.